जय भीम, नमो बुद्धाय. मी वंदना हिरे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखी ग्रंथाच्या ऑडिओ रूपातील एकोणसाठावी क्लिप आपल्याला प्रस्तुत करण्यात मला आनंद होत आहे. या ग्रंथ वाचनाच्या बारा ते पंधरा मिनिटांच्या ऑडिओ क्लिप्स असून त्यांना अनुक्रमांक देण्यात आलेले आहे. हा उपक्रम भांडूप मुंबई येथील बियॉन्ड जस्टिस फाउंडेशनचा आहे. पंचम खंड, भाग तिसरा, भिक्खूंची कर्तव्ये. दोन. धम्मदीक्षा ही चमत्काराने करावयाची नाही. एकदा भगवान मल्लांच्या अनुपीय या गावी राहत होते. तेव्हा एकदा आपली चिवरे परिधान करून भिक्षापात्र घेऊन त्या गावी ते भिक्षेसाठी गेले. भगवंतांनी असा विचार केला, या सकाळच्या वेळेला अनुपीय गावात भिक्षेसाठी जाणे योग्य नाही. तेव्हा ज्या उद्यानात परिव्राजक भगव राहत आहे त्या ठिकाणी जाऊन त्यांना भेटावे म्हणून ते त्या उद्यानात गेले. भगवानने त्यांना पाहिल्यावर त्यांना उद्देशून तो म्हणाला, भगवान यावे, आपले मी स्वागत करीत आहे. फार दिवसांनी आपण इकडे येत आहात. इथे हे आपणासाठी आसन सज्ज आहे, यावर बसावे. भगवान आसनावर बसल्यावर भगव त्यांच्या शेजारी एका ठेंगण्या आसनावर बसला आणि तो परिव्राजक त्यांना म्हणाला, काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत माझ्याकडे येऊन म्हणाला, मी भगवंतांचा त्याग केला आहे, मी त्यांना गुरु मानित नाही. ही खरी गोष्ट आहे का? लिच्छवी कुळातील सुनखताने तुला जे सांगितले ते सर्व खरे आहे. हे भगव, काही दिवसापूर्वी लिच्छवी कुळातील सुनखत मजकडे आला आणि म्हणाला, हे भगवान, मी आपला त्याग केला आहे, आजपासून मी आपणाला गुरु मानित नाही. तेव्हा मी त्याला विचारले, हे सुनखत, तू मला गुरुमान असे मी कधी म्हटले होते काय? सुनखताने उत्तर दिले, नाही. किंवा तू तरी मला कधी असे म्हटले होतेस काय, भगवंत मी आपणाला गुरु मानतो? सुनखत म्हणाला, नाही, मी असे कधीच बोललो नाही. जर मी तुला सांगितले नाही आणि तूही तशी इच्छा प्रदर्शित केली नाहीस तर मग मी तरी असा कोण आहे किंवा तू तरी असा कोण आहेस की तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलाव्यास? पण भगवान, आपण सामान्य माणसांपेक्षा काही अद्भुत चमत्कार करून मला दाखवीत नाही. सुनखता, मी तुला कधी असे म्हटले होते काय की मी तुला अद्भुत चमत्कार करून दाखवीन, तू माझा शिष्य हो? नाही भगवान. किंवा तू तरी मला म्हणाला होतास का की सामान्य माणसाच्या शक्ती पलीकडचा अद्भुत चमत्कार भगवान मला करून दाखवतील म्हणून मी त्यांचा शिष्य होईन? नाही भगवान. जर मीही असे बोललो नाही व तूही असे बोलला नाहीस तर मग तू माझा त्याग करण्याच्या गोष्टी बोलतोस, त्याला अर्थ काय?
माणसाला अद्भुत चमत्कार करता येतील किंवा नाही हे सिद्ध करण्यासाठी मी आपला धम्म शिकवीत नसतो. माझा धम्म हा माणसाला आपल्या दुःखाचा पूर्ण निरास कसा करता येईल हे शिकवितो. हा त्याचा उद्देश नाही काय? अद्भुत चमत्कार दाखविले जावोत अथवा न दाखविले जावोत, तथागतांच्या धम्मोपदेशाचा उद्देश जो तथागतांच्या धम्माचे अनुसरण करतो तो आपल्या दुःखाचा नाश करू शकतो हा आहे. परंतु भगवान, सुनखत मलासारखा म्हणत राहिला, वस्तुजातीचा प्रारंभ कसा झाला हे भगवान मला सांगत नाहीत. अरे सुनखता, मी कधी असे म्हटले आहे काय की ये आणि माझा शिष्य बन आणि मी तुला वस्तुजाताचा प्रारंभ स्पष्ट करीन? नाही भगवान. किंवा तू असे कधीतरी म्हणाला होतास काय की वस्तुजाताचा प्रारंभ कसा होतो हे मला भगवान शिकवतील म्हणून मी त्यांचा शिष्य बनेन? नाही भगवान, असे मी म्हटले नाही. तूही असे म्हटले नाहीस आणि मीही असे म्हटले नाही. मग तू त्याग करण्याची भाषा बोलतोस, त्याचा अर्थ काय? माणसाच्या सर्व दुःखाचा निरास करण्याचा जो धम्म तो मी शिकवितो, त्याचा हेतू वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला हे शिकवित नसतो. वस्तुजाताचा आरंभ कसा झाला हे शिकवो अगर न शिकवो, दुःख निरासासाठीच भगवान आपला धम्म शिकवित असतात. मग सुनखत, वस्तुजाताचा प्रारंभ कसा झाला किंवा ते प्रारंभरहित आहे हे तुला समजण्यात काय अर्थ आहे? सुनखता, वज्जीलोकात तू माझी अनेक प्रकारे प्रशंसा केली आहेस. सुनखता, वज्जीलोकात धम्माचीही तू अनेक प्रकारे प्रशंसा केलेली आहेस. सुनखता, वज्जीलोकात तू अनेक प्रकारे संघाची प्रशंसा केली आहेस. सुनखता, मी तुला असे सांगतो की काही लोक तुझ संबंधी असे म्हणतात की लिच्छवी कुळातील सुनखताला गौतमाच्या आदेशानुसार भिक्खूंचे पवित्र जीवन जगता आले नाही, त्याचे नियम पाहता आले नाहीत, म्हणून विनय झुगारून देऊन तो दुर्वर्तन करू लागला आहे. भगवा, अशा रीतीने लिच्छवी कुळातील सुनखताला मी बोललो. तो धम्म आणि विनय यांचा त्याग करून आता अधोगतीच्या मार्गाला लागला आहे. सुनखुताने धम्म आणि बुद्धाचा विनय याचा त्याग केल्यावर तो लोकांना असे सांगू लागला, बुद्धाच्या प्रज्ञा आणि बोधीमध्ये काहीच दैवी नाही. त्याने केवळ आपल्या बुद्धीच्या जोरावर असा एक वैयक्तिक सिद्धांताचा शोध लावला आहे आणि तो प्रतिपादिला आहे की ऐकणाऱ्याने आपले दुःख निवारण्यासाठी त्याचे परिपालन व आचरण करीत राहावयाचे, त्यात दैवी असे काही नाही.
सुनखत अशा रीतीने बुद्धाची निंदा करण्याच्या हेतूने बुद्धांच्या सिद्धांतात गूढ अथवा दैवी असे काही नाही असे जे सांगत सुटे त्यात तथ्यांश होता. कारण बुद्धाने आपल्या धम्म परिवर्तनात अलौकिक अथवा चमत्कार अशा कोणत्याही साधनांचा उपयोग केलेला नाही. तीन. धम्म परिवर्तन हे बळाने करावयाचे नसते. एकदा भगवान राजगृह आणि नालंदा यांना जोडणाऱ्या राजमार्गावरून जवळजवळ पाचशे भिक्खूंसह जात होते. त्यावेळेला सुप्रिय नावाचा एक परिव्राजक भिक्खू ब्रह्मदत्त नावाच्या आपल्या तरुण शिष्यासह त्याच मार्गावरून चालला होता. परिव्राजक सुप्रिय बुद्ध, धम्म आणि संघ यांची निंदा करीत होता, परंतु त्याचा तरुण शिष्य ब्रह्मदत्त मात्र बुद्ध, धम्म आणि संघ यांची प्रशंसा करीत होता. अशा रीतीने गुरु आणि शिष्य परस्पर विरोधी मतांचे प्रतिपादन करीत भगवान आणि त्यांच्या भिक्खू संघामागून चालले होते. भगवान रात्र होताच अंबलटिका उद्यानातील राजाने निर्मिलेल्या एका विश्रांतीगृहात आपल्या भिक्खू संघासह थांबले. परिव्राजक सुप्पिय व तरुण ब्रह्मदत्त तेथेच उतरले आणि तेथेही त्यांनी आपली चर्चा चालू ठेवली. पहाटेच काही भिक्खू उठले आणि सभागृहात जाऊन बसले. तिथे बोलता बोलता ते सुप्पिय आणि ब्रह्मदत्त यांच्यामधील भाषणाची चर्चा करू लागले. त्यांच्या भाषणाचा रोख कुणाकडे आहे हे जाणताच भगवान सभागृहात आले आणि त्यांच्यासाठी पसरलेल्या एका चटईवर बसले. त्यांनी भिक्खूंना विचारले, तुम्ही कशासंबंधी बोलत आहात? तुमच्या संभाषणाचा विषय काय आहे? भिक्खूंनी सर्व सांगताच भगवान म्हणाले, भिक्खू हो, कोणीही संघाबाहेरील मनुष्य माझ्या विरुद्ध, धम्माविरुद्ध अथवा संघाविरुद्ध बोलू लागला तरी त्यामुळे तुम्ही त्या माणसांसंबंधी मनात कोणत्याही प्रकारचा द्वेष धरता कामा नये. असे कोणी बोलू लागले आणि जर तुम्ही दुखावल्यासारखे होऊन त्याच्यावर रागवू लागलात तर तुमचा राग तुमच्या आत्मविजयाच्या आड येईल. जेव्हा इतर लोक तुमच्या विरुद्ध बोलतात त्यावेळी तुम्ही रागवलात आणि कष्टी झालात तर बोलणाऱ्याचे शब्द कितपत योग्य आहेत अथवा अयोग्य आहेत हे तुम्हाला कसे ठरवता येईल? भिक्खू म्हणाले, भगवान, आम्ही क्रोधाविष्ट झालो तर दुसऱ्याच्या भाषणाची योग्य योग्यता आम्हा ठरविता येणार नाही, ही खरी गोष्ट आहे. भगवान पुढे म्हणाले, संघाबाहेरील लोक माझ्या संबंधी, धम्मासंबंधी अथवा संघासंबंधी काही कमीपणा आणणारे शब्द बोलू लागले तर तुम्ही म्हणावे, अमुक अमुक गोष्ट आमच्या संघात अथवा आमच्यामध्ये नाही आणि अशा रीतीने त्यांचे शब्द कसे खोटे अथवा चुकीचे आहेत हे व्यवस्थितपणे स्पष्ट करून दाखवावे. भिक्खू हो, परंतु संघाबाहेरील लोक जेव्हा माझी धम्माची वा संघाची प्रशंसा करतील त्यावेळी तुम्ही त्यांना काय म्हणावे ते ऐका.
प्रशंसा करणारा म्हणेल, हिंसेचा त्याग केल्याने श्रमण गौतम हा जीवे हत्येपासून दूर राहतो. त्याने दंड आणि तलवार हाती धरण्याचे सोडले आहे. दांडगेपणाची त्याला लाज वाटते. तो करुणामय असून सर्व जीवजातीसंबंधी त्याच्या ठिकाणी मैत्री वसत आहे. ज्याचे धम्म परिवर्तन झाले नाही तो तथागतांसंबंधी अशा प्रकारे प्रशंसा करण्याचा संभव आहे. किंवा तो म्हणेल, न दिलेले असे कुणाचे काही घ्यावयाचे नाही. हे व्रतपालन करणाऱ्या गौतमाने लोभ सोडलेला आहे. जे दिले तेवढेच तो घेतो. आपल्या गरजा भागविल्या जातील असा त्याला विश्वास असतो. आपले जीवन प्रामाणिकपणे आणि हृदयशुद्धीने व्यतीत करीत असतो. किंवा तो संघाबाहेरील मनुष्य प्रशंसा करताना असे म्हणेल, व्यभिचाराचा त्याग करून गौतम हा ब्रह्मचर्य पाळीत आहे. संभोग आणि सामान्य माणसाच्या क्रिया यांच्यापासून तो दूर राहतो. तो प्रशंसा करणारा कदाचित असेही म्हणेल, श्रमण गौतम असत्य भाषण करीत नाही. खोटेपणाचा आपणाला स्पर्श होऊ देत नाही. तो सत्य बोलतो. सत्यापासून विचलित होत नाही. तो इमान राखतो. तो विश्वसनीय आहे. दिलेला शब्द तो मोडीत नाही. तो प्रशंसा करणारा कदाचित असेही म्हणेल, श्रमण गौतम निंदाजनक शब्द उच्चारित नाही. निंदेचा त्याने त्याग केला आहे. तो जे इथे ऐकतो ते इथल्या लोकांच्या विरुद्ध भांडण उभे करण्यासाठी इथे बोलत नाही. अशा रीतीने भिक्खूंना एकत्र आणण्यात, मित्र असतील त्यांची मैत्री अधिक रूढ करण्यात आपले जीवन व्यतीत करतो. तो शांती निर्माता, शांतीप्रेमी, शांतीची मनापासून इच्छा करणारा आणि ज्याच्या योगे शांती वाढेल असे शब्द उच्चारणारा आहे. किंवा तो म्हणेल, श्रमण गौतमाने उद्धट भाषणाचा त्याग केल्यामुळे त्याच्या मुखातून कठोर शब्द बाहेर पडत नाहीत. निर्दोष, सुश्राव्य, ललित, हृदयाला जाऊन भिडणारे, लोकांना आल्हाद देणारे, लोकांचे प्रेम वृद्धिंगत व्हावे असे शब्द तो बोलतो. अथवा तो म्हणेल, चेष्टेखोर भाषणाचा त्याग केल्यामुळे श्रमण गौतम निरर्थक संभाषणात कधीच गुंतत नाही. तो योग्य वेळी बोलतो, सत्याला धरून बोलतो. धम्म आणि संघ यावर तो समयोचित बोलतो. अंतःकरणात साठविण्यासारखे शब्द बोलतो, समुचित उदाहरणे देतो, भेद स्पष्ट करतो आणि मुद्द्याला कधीही सोडित नाही. किंवा तो म्हणेल, श्रमण गौतम बीजे किंवा रोप यांना सुद्धा इजा करत नाही. तो दिवसा फक्त भोजन करतो, रात्री अथवा मध्य दिवसानंतर अन्न सेवन करीत नाही. जत्रेतील नाच, तमाशा, संगीताचे जलसे अशा ठिकाणी तो कधीही जात नाही. फुलमाळा, सुगंधी द्रव्य आणि उटणे यांनी तो आपणाला विभूषित करीत नाही. लांबलचक उंच बिछाण्यावर तो कधीही पहुडत नाही. सोने रुपे तो कधी स्वीकारित नाही. बिन शिजविलेले धान्य तो घेत नाही. स्त्रिया अथवा युवती ह्यांचा तो स्वीकार करीत नाही. दास दासी यांचा तो स्वीकार करीत नाही.
मेंढे, बकरी, बोकड हे तो स्वीकारित नाही. कोंबड्या अथवा डुकरे तो स्वीकारित नाही. हत्ती, घोडे, गुरे तो स्वीकारित नाही. तो दूताचे अथवा मध्यस्थाचे काम करीत नाही. तो क्रय विक्रय करीत नाही. लाच लुचपत, लाडी लबाडी यांचा वाममार्ग तो आचरित नाही. तो कोणाला विद्रूप करीत नाही, कोणाचा खून करीत नाही, कोणाला कडी घालून बांधित नाही, वाटमारी, दरोडे आणि मारहाण करीत नाही. भिक्खू हो, तथागतांची प्रशंसा करताना धम्म परिवर्तन झालेला मनुष्य अशा प्रकारच्या गोष्टी बोलेल, परंतु त्यामुळे सुद्धा आनंदित होता कामा नये किंवा तुमचे हृदय उचंबळूनही जाता कामा नये, कारण असे घडणे सुद्धा तुमच्या साधनेच्या आड येईल. संघाबाहेरील लोक जेव्हा अशा रीतीने माझी धम्माची अथवा संघाची प्रशंसा करतील तेव्हा तुम्ही जे सत्य असेल ते सत्य म्हणून मान्य केले पाहिजे आणि म्हटले पाहिजे, त्या किंवा त्या कारणास्तव ही गोष्ट खरी आहे, अशी गोष्ट आमच्यामध्ये आढळते, हे अगदी बरोबर आहे. चार. भिक्खूने धम्म प्रचारासाठी झटले पाहिजे. भिक्खूंना उद्देशून भगवंत एकदा म्हणाले, भिक्खू हो, मी जगाशी भांडत नाही, परंतु जग माझ्याशी भांडते. सत्याचा शिक्षक जगातील कोणाही माणसाशी भांडत नसतो. भगवंत, आम्ही स्वतःला वीर असे संबोधितो. आम्ही कोणत्या प्रकारचे वीर आहोत? भिक्खू हो, आम्ही संग्राम करतो म्हणून आम्हाला वीर म्हणतात. भगवान, आम्ही कशासाठी संग्राम करतो? श्रेष्ठ शील, श्रेष्ठ ध्येय आणि श्रेष्ठ प्रज्ञा यासाठी आम्ही युद्ध करतो, म्हणूनच आम्हाला वीर म्हणतात. ज्या ठिकाणी शील संकटात असते त्यावेळी संघर्ष करण्याला घाबरू नका, दुबळेपणाने वागू नका. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ऑडिओ पुस्तकाची ही एकोणसाठावी क्लिप येथे संपवते. कृपया यापुढे क्लिप सर्चमध्ये जाऊन झिरो झिरो सिक्स्टी बुद्ध आणि त्यांचा धम्म बियॉन्ड जस्टिस असे टाईप करून एंटर बटन दाबल्यास उपलब्ध होऊ शकेल. जय भीम. Thank you.